अनंत कोटी ब्रह्मांडनायक स्वामी समर्थ महाराज मठ नांदूर शिंगोटे पळसखेडे मठाधिपती माननीय श्री प्रदीप दादा सोनवणे. सर्व स्वामी भक्तांचं आपल्या मठामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे, स्वामीमय स्वागत आहे. हे घर स्वामींचे आहे. स्वामींच्या घरामध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वामीमय स्वागत आहे. सर्वांना कळवण्यास आनंद होत आहे की येत्या दत्त जयंतीला आपल्या मठामध्ये सामुदायिक गुरुचरित्र पारायण सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. दिनांक 8/12/2024 ते 15/12/2024 या कालावधीमध्ये आपल्या मठामध्ये सामुदायिक गुरुचरित्र पारायण सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व ताईदादांनी या सोहळ्यामध्ये सहभाग घेऊन आपला आनंद द्विगुणित करायचा आहे. सर्वांना सांगण्यास आनंद होत आहे की याच पारायणा सोहळ्यामध्ये, याच कालावधीमध्ये आपल्या मठामध्ये स्वामींची भव्य दिव्य स्वरूपाची मूर्ती आणि त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं देखील आयोजन केलेलं आहे. दिनांक 12 तारखेला 12/12/2024 या तारखेला आपल्या मठामध्ये स्वामींची भव्य दिव्य स्वरूपाची मूर्तीची मिरवणूक सोहळा आयोजन केलेला आहे आणि त्याच दिवशी स्वामींच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा सोहळा देखील आयोजन केलेला आहे. तरी सर्व ताईदादांना विनंती आहे की आपणही या सोहळ्यामध्ये सहभागी व्हायचंय. हा सोहळा आपल्याला आनंद द्विगुणित करायचा आहे. या सोहळ्यामध्ये आपण सहभागी व्हायचंय. अधिक माहिती जर सांगायची असेल तर पारायण सोहळ्यासाठी जर तुम्ही येण्यासाठी इच्छुक असाल, तुम्हाला जर गुरुचरित्र पारायण वाचताही येत नसेल, काही वयोवृद्ध आजी असतील तर तेही या मठामध्ये येऊन 7 दिवसाचा आनंद घेऊ शकता. ज्यांना गुरुचरित्र पारायण सोहळा करायचा आहे, गुरुचरित्राचा ग्रंथ नाही, चौरंग नाही, तरी तुम्ही काळजी करू नका. आपल्या मठामध्ये सर्व विनामूल्य दिलं जातं. त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने जास्तीत जास्त सेवेकऱ्यांनी या सोहळ्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. एवढी या गुरुचरित्र पारायणासाठी तुम्ही कधीही आणि कुठूनही येऊ शकता. 8 तारखेपासून आपल्या मठामध्ये गुरुचरित्र पारायण सोहळ्याला सुरुवात होणार आहे. तसेच या कालावधीमध्ये आपल्या मठामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम देखील आपण आयोजित केलेला आहे. दिवसभर यज्ञयाग विधी चालणार आहे, सामुदायिक गुरुचरित्र पारायण सोहळा आहे. संध्याकाळी 7 ते 9 या कालावधीमध्ये महाराष्ट्रातील दिग्गज कीर्तनकार यांचा कीर्तनाचा कार्यक्रम देखील आपण आयोजन केलेला आहे. तसेच लहान मुलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचा देखील आपण या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. तरी सर्वांना विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येने जेवढे सेवेकरी आपल्याला जोडता येतील तेवढे सेवेकरी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं आहे. तसेच आपण स्वतःही या कार्यक्रमासाठी उपस्थित राहायचं आहे आणि आपल्याला जर सेवेकरी जोडता आले तर आपल्यासोबत प्रत्येकाने एक तरी सेवेकरी या कार्यक्रमामध्ये जोडायचा आहे. कारण एक गुरुचरित्राचं पारायण वाचलं काय आणि एक स्वामी सेवेकरी जोडला काय, दोघांचंही पुण्य सारखंच असतं. म्हणून माननीय श्री प्रदीप दादा सोनवणे यांच्याकडून आणि सर्व स्वामी सेवेकऱ्यांकडून सर्वांना या सोहळ्याचा हार्दिक स्वामीमय शुभेच्छा. सर्वांनी या कार्यक्रमामध्ये उपस्थित व्हावं हेच सर्वांना आग्रहाचे आमंत्रण. shree Swami samarth, shree Swami samarth.
Digambara Digambara Shripadvallabh Digambara.
Digambara Digambara Shripadvallabh.